Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
सकल मराठा समाज मुक्ताईनगर तर्फे तहसिलदार मुक्ताईनगर यांना निवेदन. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने लढा देत असलेल्या मनोजदादा जरांगे पाटील यांना पुन्हा एकदा उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या या उपोषणाला मुक्ताईनगर तालुक्यातील सकल मराठा समाजाने जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. समाजाच्या वतीने माननीय एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांना तहसीलदार मुक्ताईनगर यांच्यामार्फत एक निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जाहीर पाठिंबा देत सरकारने त्वरित ठोस निर्णय घ्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. माननीय जरांगे पाटील यांना मराठा समाजाच्या आरक्षणासाठी अनेक आंदोलने, मोर्चे आणि उपोषण केले आहेत. मराठा समाजाने त्यांना मोठा पाठिंबा दिला असून त्यांचे हे आंदोलन एकीकडे समाजाच्या आत्मसन्मानाचे प्रतीक आहे, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. मुख्यमंत्री शिंदे यांना मागील आंदोलने आणि चर्चा प्रक्रियेत सकारात्मक प्रतिसाद दिला होता. मात्र अद्यापपर्यंत आरक्षणाबाबत कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. यामुळे जरांगे पाटील यांनी पुन्हा उपोषण सुरू केले आहे, असे निवेदनात म्हटले आहे. सकल मराठा समाजाने त्यांच्या या उपोषणाला पूर्णतः पाठिंबा दिला असून सरकारने मराठा समाजाच्या मागण्या मान्य करून लवकरात लवकर योग्य निर्णय घेण्यात यावा अशी मागणी केलेली आहे. मुक्ताईनगर तालुक्यातील प्रत्येक मराठा बांधव या लढ्यात एकत्रित आहे आणि जरांगे पाटील यांच्या संघर्षाला सन्मान आणि आदराने पाहत आहे, असे तालुक्यातील मराठा समाजाच्या प्रतिनिधींनी स्पष्ट केलेले आहे. तसेच या प्रसंगी मुक्ताईनगर तालुक्यातील सकल मराठा समाज अध्यक्ष आनंदराव देशमुख, हरिभक्त पारायण रवींद्र हरणे महाराज, संत मुक्ताई मंदिराचे व्यवस्थापक रामरोटीचे अध्यक्ष किशोर गवांडे, EG Sandeep Bagul, तालुका सचिव मराठा समाज दिनेश कदम, राष्ट्रीय अध्यक्ष मराठा वसतिगृह कक्ष बाळासाहेब पाटील, अमोल पांजराव पाटील, गुलाबराव पाटील रिंगाव, प्रवीण विश्वनाथ पाटील उपसरपंच उचंदे, निलेश अजबराव पाटील तालुका उपाध्यक्ष, लीलाधर तोताराम पाटील पुरनाड, सचिन सुभाष पाटील निमखेडी बुद्रुक, सोपान नारायण तोपे हरताळ, दामोदर तुळशीराम चिचखेडा बुद्रुक, गोपाळ रामभाऊ पाटील तालुका अध्यक्ष सुळे, नामदेव विठ्ठल काटे सारोळा, सचिन रमेश पाटील, प्रदीप कुमार शंकर वाघ घोडसगाव, गजानन ढोण चिखली, संदीप रामचंद्र बोडखे, किरण प्रकाश महाजन मुक्ताईनगर चिखली, गणेश अंमलदार छबिलदास पाटील, पुण्यनगरीचे प्रतिनिधी प्रदीप पाटील, गोकुळ दिनकर पाटील, नितीन राजेंद्र पाटील, पांडुरंग विश्वनाथ पाटील यांच्यासह सकल मराठा समाज मुक्ताईनगर, मराठा सेवा संघ मुक्ताईनगर व तालुक्यातील मराठा समाज हा बहुसंख्येने उपस्थित होता. Swarajya_Varta किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
नानासाहेब, आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे, आपली काय मागणी केलेली आहे त्या ठिकाणी?
या ठिकाणी आंतरवाली सोसायटी येथे माननीय मनोज जरांगे पाटील साहेब हे महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसंदर्भात परत उपोषणास बसलेले आहे. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आज तालुका स्तरावरील सर्व मराठा समाज बांधव आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिले की आमचा त्यांच्या उपोषणाला पाठिंबा आहे. आपण आमचं निवेदन माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे रवाना करावं आणि आमच्या मागण्या मान्य कराव्यात या संदर्भात त्यांना निवेदन दिलेले आहे.
आदरणीय मनोज भाऊ जरांगे आता सहाव्यानं उपोषणाला बसले आहेत, अंतरवाली सराटीला सहाव्याने, सातव्याने. आता त्यांच्या उपोषणाचा सहावा सातवा दिवस आहे. एखाद्या कुठल्याही गोष्टीला किती आपण ताणून धरायचं याचासुद्धा प्रशासनाने विचार करावा. मराठा लोकांच्या या सगळ्या भावनेचा अंत आता शासनाने पाहू नये आणि ताबडतोब निर्णय घेऊन काहीतरी त्याच्यामधून निष्पन्न करावं किंवा काढावं अशी सगळ्या सकल मराठा मुक्ताईनगरच्या बांधवांची भावना आहे. ह्या सगळ्या आमच्या भावना शासनापर्यंत पोहोचून तात्काळ त्यांनी त्या उपोषणावर काहीतरी तोडगा काढून ते उपोषणावर काहीतरी उपाय करावा अशी सगळ्यांची भावना आहे, मागणी आमची आहे.